शकुंतला स्कूल फॉर एक्सलन्सचे अध्यक्ष मा श्री गिरीशजी जाधव यांचा वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी व रक्तदान करून साजरा. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब हे होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून माजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य डी पी सावंत, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर तसेच एकनाथ दादा पवार हे होते. यावेळेस माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी गिरीश जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळेस गिरीशजी जाधव यांनी उपस्थितीत मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
आज वाढदिवस आहे. ते एक धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक नेते आहेत. शैक्षणिक स- संस्था अतिशय उत्तम प्रमाणे चालवत आहेत. मला आनंद आहे की त्यांच्या वाढदिवसामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला खात्री आहे की त्यांच्या अथक प्रयत्नातून भावी आयुष्यामध्ये ते उत्तम काम करतील, संस्थाही चांगलं चालवतील आणि संस्था आणि समाजाला सुद्धा उत्कृष्टपणे नेतृत्व देतील, अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नाही, आज अ, आमचे स्नेही गिरीश जाधव यांचा वाढदिवस आहे आणि सालाबादप्रमाणे आजही मी त्यांना विश करण्यासाठी इथे आलेलो आहे. अ, सामाजिक कामामध्ये अग्रसर असलेले गिरीश जाधव श- शिक्षण क्षेत्रामध्ये आणि इतर व्यवसायामध्ये सुद्धा अग्रेसर आहेत आणि नेहमी आमच्यासोबत राहिलेले आहेत. माझ्यासोबत नेहमी ते सकाळी मॉर्निंग वॉकला असतात. त्यामुळे आमचा ऋणानुबंध खूप जुना आहे आणि स्ट्रॉंग आहे. म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज मी नेहमी येतो, आजही आलेलो आहे. त्यांना खूप खूप अ, उदंड आयुरारोग्य लाभो अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
निमित्त या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी असं सांगितलं की मी तुमचा मोठा भाऊ आहे, कधीही काम पडलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. तसेच आमचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब हे सुद्धा त्यांची उपस्थिती लागली व मी अजून या उत्तरचे आमदार माननीय कल्याणकर साहेब हे सुद्धा यांची उपस्थिती लागलेली आहे. तसेच माझे कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी ब्रिगेड, महाराष्ट्राचे कुणबी मराठा महासंघ या माध्यमातून सगळे उपस्थित राहिले. आम्ही एक आज लायन्स क्लबतर्फे एक नेत्रदान शिबिर, जे की शस्त्रक्रिया आज केलेली आहे, ती एकोणपन्नास लोकांवरती शस्त्रक्रिया केलेली आहे.